पहूर येथे श्री क्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिर विकास कामांना गती. पहूर येथे देवळी गोगडी या नद्यांच्या संगमावर वसलेल्या श्री क्षेत्र श्री क्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिराच्या विकास कामांना गती मिळाली आहे. पहूरपासून दोन किमी अंतरावर शेंदुर्णी रोडलगत असलेल्या श्री क्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिराच्या विकासाच्या कामासाठी जलसंपदा मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या फंडातून व माजी पस सभापती बाबुराव घोंगडे यांच्या माध्यमातून श्री क्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिर विकास कामांसाठी तब्बल तीन कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला असून सुरक्षा भिंत, कीर्तन सभामंडप, प्रवेशद्वार, अंतर्गत रस्ते या सुविधा उभारण्यात येत असून येणाऱ्या काळात बालोद्यान, भक्तनिवास, संतनिवास, पाण्याची टाकी, वाहनतळ, स्वच्छतागृह, प्रसाधनगृह, ध्यानकेंद्र, प्रसादालय, प्रतीक्षालय, संगमघाट, स्नानगृह, धार्मिक ग्रंथालय, अन्नछत्र, गोसंवर्धनालय अशा विविध सुविधा निर्माण करण्यासाठी श्री क्षेत्र संगमेश्वर महादेव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष शिवभक्त रंगनाथ महाराज, उपाध्यक्ष श्री प्रदीप लोढा यांच्या सर्व सर्व विश्वस्त मंडळ प्रयत्नशील आहे. Shri Ravindra Lathe, R L news, Pahur, taluka Jamner.